तळेगाव दिघे इथं भव्य मातृपितृ पूजन सोहळा, संत विद्वान व मान्यवरांची प्रतिष्ठित उपस्थिती. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे भागवतवाडी येथील हरिभक्त परायण वाळीबा महाराज भागवत व सौ ताराबाई वाळीबा भागवत यांच्या स्मरणार्थ आयोजित मातृपितृ पूजन सोहळा दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते 6 वाजताच्या दरम्यान कुबेर लॉन्स व मंगल कार्यालय, तळेगाव दिघे, संगमनेर कोपरगाव रोड इथं मोठ्या उत्साहात पार पडतोय. या सोहळ्यात राष्ट्रीय संत परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य काशिकानंद महाराज, हरिभक्त पारायण मदन महाराज वरपे, महंत राघवेश्वर गिरीजी महाराज, स्वामी दीनानाथजी महाराज ऋषिकेश, हरिभक्त परायण दयानंद महाराज बांगर, हरिभक्त परायण गजानन महाराज जुंधरे, हरिभक्त पारायण राजू महाराज पानगव्हाणे आदी संत श्रेष्ठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष मान्य श्री महेश सूर्यकांत ढवळे साहेब उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री आणि ज्येष्ठ नेते मान्य बाळासाहेब थोरात, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार अमोल खताळ, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, मान्य कमलाकर कोते, मान्य सौ शालिनीताई विखे, ॲडव्होकेट DR Vaman यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती सोहळ्याची शोभा वाढवणार आहे. तसेच महाराष्ट्रभरातील प्रसिद्ध कीर्तनकार, गायनाचार्य व वादनाचार्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दुपारी 3 ते 5 या वेळेत कीर्तन केसरी हरिभक्त परायण पांडुरंग महाराज गिरी वावीकर यांचं प्रभावी हरिकीर्तन होणार आहे. या भव्य सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावं असं नम्र आवाहन श्री अशोक रंगनाथ भागवत, श्री शरद वाळीबा भागवत, न्यायाधीश ममता राम वाळीबा भागवत, सौ वैशाली वाल्मिक कदम यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
उद्या दिनांक 23/11/2025 रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेत आदरणीय आमचे वडील हरिभक्त परायण वाळीबा महाराज भागवत व आईसाहेब ताराबाई वाळीबा भागवत यांचा मातृपितृपूजन सोहळा आयोजित केला आहे. तरी या सोहळ्यास आपल्या परिसरातील राष्ट्रीय संत श्री रमेश गिरीजी महाराज, श्री काशिकानंदजी गिरीजी महाराज व अनेकही महाराज मंडळी, त्याचप्रमाणे कीर्तनकार, प्रवचनकार उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असे आमची मनापासून इच्छा आहे. ठिकाण कुबेर पॅलेस, तळेगाव दिघे, संगमनेर कोपरगाव रोड. वेळ 3 ते 6. जरी आपणास कोणाला आमंत्रण मिळालं नसेल तरी याच आमंत्रणाचा स्वीकार करून आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावा. आपलाच श्री शरद वाळीबा भागवत, श्री ममताराम वाळीबा भागवत. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.